मोजणी ऑफिस स्वतः मोजणी करून रस्ता जुळवून म्हणजे नकाशा जुळवून घेऊन रस्ता खुला करत आहोत. त्यानंतर पण कुणाच्या काय अडचणी असतील तर त्यांनी मोजणी ऑफिसशी संपर्क साधून मोजणी करून घ्यावी. पण हा रस्ता आज हा खुला व्हायला सुरू झालेला आहे. विरोध करणार हे अपेक्षितच होतं आपल्याला, पण त्यांच्यावरही आपण अन्याय करत नाही. मोजणी करून मोजणीचं रीतसर मोजणी डिपार्टमेंट, पोलीस डिपार्टमेंट ह्या सगळ्यांना बोलून घेऊन आपण हे करतोय आणि हजारभर लोकांसाठी हा रस्ता खुला करतोय.
नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. मी सध्या करमाळा तालुक्यातील वरकुटे आणि आळसुंद्याला जाणारा जो शिवरस्ता, या बाजूला जर बघितलं तर जो शिवाचा रस्ता आहे तो शिवरस्ता जे उपोषण करते यांनी या रस्त्यासाठी आमरण उपोषण लावलं होतं. आणि खरं तर शेतकऱ्यांचा रस्ता जो शिव आहे, शासन सांगते की शिववरचे असतील, पांढरे रस्ते असतील, ते रस्ते खुले करा, डांबरीकरण किंवा चांगल्या पद्धतीने करा, कारण शेतीतला माल जो आहे तो आला पाहिजे, बाजारपेठ त्याला मिळालं पाहिजे. आणि जो शिवाचा रस्ता आहे त्यासाठी या तरुणाला आमरण उपोषण करावं लागतं आहे. आणि खरं तर हा एकट्याचा रस्ता नसून येथील सर्व ग्रामस्थ आहेत, त्यांना जाण्यासाठी हा मार्ग आहे. उपोषण करते आपल्यासोबत दादा, काय सांगाल की रस्त्यासाठी तुम्हाला आमरण उपोषण करावं लागलं आणि हा रस्ता जो होता तो नकाशात होता का?
गेली 20 वर्षापासून या रस्त्याचा वाद चालू होता. आमचे सगळे शेतकरी दोन्ही गावचे तिथूनच रहदारी होती. पण 20 वर्षापूर्वी एका शेतकऱ्याने रस्ता अडवल्यानंतर त्याचं प्रकरण कोर्टात गेलं, म्हणजे तहसीलदारच्या कोर्टात. त्यानंतर 2009 साली तहसीलदारांनी निकाल बी दिला शेतकऱ्याच्या बाजूने की खुला रस्ता व्हावा. 2009च्या निकालाची अंमलबजावणी आज तागायत झाली नव्हती, म्हणजे तो रस्ता खुला करून देण्यात आला नव्हता. मग शेतकरी काय करायचा की त्याच्या मर्जीनं जाऊन द्यायचा, कधी अडवायचा. मग पावसाळा आला की सगळ्याला बंद, मग रानातला शेतमाल बाहेर निघत नव्हता, लोकांचं येणं जाणं रहदारी सगळं थांबत होती. 600 शेतकऱ्यांचा प्रश्न होता. मग हे सगळं लक्षात घेतल्यानंतर सगळे शेतकरी बाबा आम्ही बसलो आळसुंद्यात एकत्र आणि त्यांनी म्हणलं की बाबा ह्याला कुठंतरी मार्ग निघाला पाहिजे. आम्ही शिल्पा ठोकळेताई मॅडमचं बरंच ऐकून होतो की ते मार्ग काढतात, इन्स्टंट निर्णय घेतात. मग आम्ही सगळ्यांनी ठरवलं त्यांच्याकडे जायचं आणि आम्ही गेलो. त्यांना सांगितलं असा शिवरस्ता तो आम्हाला खुला करून द्या, बऱ्याच दिवसाचा प्रलंबित प्रश्न आहे. तर त्यांनी स्पष्ट आम्हाला सांगितलं की तुम्हाला शिवरस्ता आम्ही खुला करून देऊ. मग त्याच्यानंतर आम्ही बंदोबस्त मागवला. आम्ही त्यांनी बी आदेश दिले खाली अधिकाऱ्यांना, सगळं लवाजमा आला आणि 5 फेब्रुवारी 2025ला आम्ही सगळे शेतकरी तिथं रस्ता करण्याकामी आलो. पण तिथं आल्यानंतर असं झालं की ते शेतकऱ्यांनी परत आडवा यायला चालू केलं आणि तो 2009चा जो निकाल आहे त्या निकालाच्या आधारे माझा ह्या शेतीशी संबंध नाही किंवा रस्त्याशी संबंध नाही असं त्या शेतकऱ्यांनी सांगितलं. ह्याच्यावर आम्ही मंडल अधिकाऱ्यांनी तलाट्यांना विचारलं तर त्यांनी आम्हाला सांगितलं की हा रस्ता सुरू करून द्यायचा आमच्या अधिकारात नाही, ते वरकुटे मंडळाला तिकडे देते. आता आमचं म्हणणं एवढं होतं की हे सगळं तहसीलदारांच्या हातात आहे. आळसुंदेच्या तलाठी ह्याला तर आदेश आम्ही केला नाही, वरकुट्याच्या बी तलाट्याला आणि मंडळ अधिकाऱ्यांना त्यांनी अपेक्षित होतं, पण त्या दिवशी ते सगळं थांबलं आणि त्या दिवशी आम्हाला काही लेखी अहवाल दिला नाही. मग आम्ही काय केलं, रितसर आपलं निवेदन तयार केलं, कलेक्टर साहेबांकडे गेलो 10 तारखेला आणि त्यांना सांगितलं की 23 तारखेपर्यंत म्हणजे 13 दिवसात जर आमचा रस्ता खुला नाही झाला तर 24 तारखेला आम्ही आमरण उपोषण करणार, ते पण शिववर. मग हे निवेदन दिल्यानंतर आम्ही 24 तारखेला बरोबर 23 तारखेपर्यंत रस्ता झाला नाही आणि आम्ही बरोबर 24 तारखेला उपोषण चालू केलं. 24च्या उपोषणानंतर आमचं 2 दिवस उपोषण चाललं आणि 2 दिवसानंतर मॅडमनी स्वतः इथं येऊन संध्याकाळी 9:30 वाजता लेखी आश्वासन दिलं की आम्ही 28 तारखेला भूमी अभिलेख आणि मंडल अधिकारी असेल जर संबंधित अधिकारी बंदोबस्त या सगळ्याची तरतूद करून आम्ही तुम्हाला रस्ता खुला करून देऊ. मग त्यांच्या लेखी आश्वासनानंतर आम्ही सगळं ठरवून उठलो आणि आज तहसीलदार मॅडम हा सगळा लवाजमा घेऊन आलेत. आता बघू काय होतं की त्यांनी तर मोजणी वगैरे चालू केलंय. आमचा हेतू एकच आहे की दोन्ही शेतकऱ्यावर अन्याय होऊ नये आणि आम्हाला रस्ताही मिळाला पाहिजे, तेवढीच मागणी आहे.
तेवढीच मागणी. तर तहसीलदार असतील किंवा महसूल विभाग असेल यांनी खरं तर शेतकऱ्यांची अडवणूक केली नाही पाहिजे. ज्यांनी रस्ता अडवला त्यांनी पण विचार करायला पाहिजे, आपले बी शेतामध्ये पीक असतं, ते पीक सुद्धा कुठेतरी मार्केटला घेण्यासाठी रस्ता हवा असतो. कारण तर रस्ता हवा असेल तरच मार्केटमध्ये आपलं धान्य जाणार आहे, अन्यथा जाणार नाही. कारण जमीन जागेवरच राहणार आहे. नंतर कोर्ट मॅटर बाकीच्या लफड्यामध्ये पडण्यापेक्षा समोपचाराने जर हा रस्ता जर खुला केला, त्यामध्ये तहसीलदार मॅडम असतील किंवा अन्य महसूल विभाग असेल यांनी जर समोपचाराने जर रस्ता खुला केला, शेतकरी नक्कीच त्यामध्ये समाधान व्यक्त करेल आणि आमरण उपोषण करण्याची वेळ या शेतकऱ्यावरती येणार नाही. आपण जर पाहिलं तर आळसुंदे वरकुटे जो शिवरस्ता आहे हा बऱ्याच दिवसाचा प्रलंबित असणारा प्रश्न या ठिकाणी मार्गे निघालेला आहे असं तर सर्वसाधारण दिसतंय. तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी करमाळा शिल्पाताई ठोकळे आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ताई, काय सांगाल की जो शेतकऱ्याचा प्रश्न आहे तो बऱ्याच दिवसाचा प्रलंबित शिवचा प्रश्न होता, तो आज तुमच्या माध्यमातून आणि तुमच्या महसूल प्रशासनाच्या माध्यमातून खुला केला जातो?
हो, 2009 पासून सदरचा रस्ता हा खुला करायचा चाललेला होता, म्हणजे 2009 साली निकाल दिलेला होता आणि त्या 2009 पासून हा रस्ता वापरात नव्हता, तो रस्ता आम्ही खुला करत आहोत. सदर रस्ता खुला करत असताना कुणावरही अन्याय होणार नाही याची दक्षता घेतलेली आहे. आणि त्या तरीही म्हणजे हा नैसर्गिक आहे की प्रत्येकाला असं वाटतं की माझ्यावर अन्याय होतोय किंवा माझी जमीन मोजताना चूक झाली, तर त्यांना आपण हेही प्रस्ताव दिलेला आहे की त्यांनी स्वतःच्या गटाची मोजणी करून घ्यावी आणि तुमच्यावरचा अन्याय आपण दूर करू. पण मोजणी न करता किंवा मोजणी ऑफिस तेवढ्यासाठी आपण बोलवलेलं आहे. मोजणी ऑफिस स्वतः मोजणी करून रस्ता जुळवून म्हणजे नकाशा जुळवून घेऊन रस्ता खुला करत आहोत. त्यानंतर पण कुणाच्या काय अडचणी असतील तर त्यांनी मोजणी ऑफिसशी संपर्क साधून मोजणी करून घ्यावी. पण हा रस्ता आज हा खुला व्हायला सुरू झाला. शेतकरी ह्या रस्त्याचा लाभ घेणार आहेत. एखाद दुसरा म्हणजे ह्याच्यात आडवं पडणार किंवा विरोध करणार हे अपेक्षितच होतं आपल्याला, पण त्यांच्यावरही आपण अन्याय करत नाही. मोजणी करून मोजणीचं रीतसर मोजणी डिपार्टमेंट, पोलीस डिपार्टमेंट ह्या सगळ्यांना बोलून घेऊन आपण हे करतो आणि हजारभर लोकांसाठी हा रस्ता खुला करतोय.
तर बऱ्याच दिवसाचा प्रलंबित असणारा जो रस्ता आहे शिवरस्ता वरकुटणे आणि जो आळसुंद्याला जाणारा, तो सध्या या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, तहसीलदार असतील, यांच्या सर्वांच्या मध्ये उपस्थितीमध्ये हा जो रस्ता बऱ्याच दिवसाचा प्रलंबित असणारा जो मार्ग आहे, जो शिववरचा रस्ता आहे, तो खुला करण्यात सध्या तरी आलेला आहे. मी कॅमेरामॅनसह Natha Sawant, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.